आपण त्यांचे प्रोटोकॉल फॉलो करत नाही. तर त्यामुळे आपण आतापासूनच प्रत्येकाने बुद्धविहार येथे आलं पाहिजे आणि धम्माच्या कार्यामध्ये रमलं पाहिजे, समाज संघटित झाला पाहिजे. जेणेकरून जर बुद्धविहारामध्ये आला तर हे बालक बालिका आहेत, ह्यांच्यावर एक चांगले संस्कार होतील. हे पुढे चालून हे मुलं डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर मोठमोठ्या पदावर जातील. हे पवित्र ठिकाण आहे. तर त्या त्यामुळे आपण सर्वांनी बौद्ध उपासिका, बौद्ध उपासक आपल्या मुलांना, आपल्या छोट्या छोट्या बालकांना सोबत घेऊन प्रत्येक रविवारी आपण बुद्धविहारामध्ये आलं पाहिजे. असं हे तथागताचं जे शिकवण आहे, आपण ते शिकवण अंगीकारली पाहिजे आणि आपलं जीवन सुजलम सुफलम केलं पाहिजे. असं मला वाटत नाही, असं तथागत, असं डॉक्टर आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे या भीमस्मरण याचा अर्थ असा होतो. भीमस्मरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करणे म्हणजे भीमस्मरण. ह्या आपल्या धम्मविधीमध्ये जवळजवळ पंधरा गाथा आहेत. या पंधरा गाथेपैकी ही सर्वात एक चांगली गाथा आहे की त्या भीमाचं स्मरण केलं जातं.